महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात द्या, वंचित बहुजन आघाडीचा उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत राष्ट्रपतींना इशारा. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार 1949च्या व्यवस्थापन कायद्यात दुरुस्ती करून बौद्धांच्या ताब्यात देण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीने केली आहे. या मागणीसाठी आज दिनांक 12 रोजी बाळापूर उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत राष्ट्रपती, भारत सरकार यांना निवेदन देण्यात आलं आहे.
निवेदनात म्हटले आहे की महाबोधी महाविहारचे व्यवस्थापन बौद्धांच्या हाती सोपवावे आणि महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनातील सर्व मागण्या तातडीने मान्य कराव्यात. जगभरातील आणि देशातील बौद्ध बांधवांच्या भावनांचा आदर करून 1949च्या कायद्यात तरतुदी करण्याची मागणी निवेदनात करण्यात आली आहे. उपविभागीय अधिकाऱ्यांनी या निवेदनाची गांभीर्याने दखल घेऊन तातडीने कार्यवाही करावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडी आंदोलन करेल, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला. निवेदन भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, महिला आघाडी, समता सैनिक दल, युवक आघाडी, फुले आंबेडकर विद्वत सभा यांच्या संयुक्त विद्यमाने देण्यात आले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.